ते बघणार आहे पंख्या.
उई भाई साहब, नागिने
ये बाबू
अंडे दिले असन त्यांनी.
या.
पकडून भाई साहब दे.
<laughs> इकडं नको येऊ, तुला येता येत नाही.
भाई साहब.
पली कोणी, पली कोणी पंख्या, पली कोणी.
धामीन आहे का?
धामीने ती साप नाही. पोटाला पिवळं आहे ना त्याच्या सगळं.
उई
पोटाला पिवळं असल्यावर धामीन येते, साप नाही, नाग नाही तो.
असं काही नसतं, रंगावर काही नसतं जातीचं कधीच.
ते लागलेलं आहे काय कोण त्याला तिथं?
नाही, पण पिवळं असल्यावर धामीनच असते जास्तीत जास्त प्रकार.
उई भाई, आ, इकडे ये.
ते घ्या ना एखादी बरणी.
भरणी घ्या ना एखादी.
अय भरणी बघ बरं एखादी भरणी मोठी.
हा द्या
मला
अण्णा अण्णा.
भरणी, द्या एक भरणी द्या, झाकणाची भरणी द्या एक.
हात लावायचा पप्पा, हात लावायचा.
होय, हात लावायचा हे म्हणतो, हात लावायचा.
याच्या गळ्यात बांधा वर पंख्याच्या, याच्या गळ्यात बांधा पंख्याच्या.
लावायचा का? जाय जाय ना, हात लावणं पडणार.
जा ना, तुला हात लावायचा ना तुला.
नाही,
डेरिंग बाज होईन तू बी, सर्प मित्र होचीन होय.
होय होय, ते दूध आणलं प्यायला जरा.
ए तू बी सर्प मित्र होचीन ना.
अरे बाप.
उभं कसं आहे ते
हम्म.
सुरू करायला लागले.
चल राहू थांबा.
माहिती आहे.
पोटापाशी काही लागलं का त्या?
दगडात घासला असं.
हम्म.
उई, मग तो अंड्याला कचकन चावण मग करेन
लागलं नाही, त्याने काहीतरी बारीक गोष्ट खाल्लेली आहे ना.
हम्म.
खाल्लंय त्यांनी काहीतरी.
ते काय पोटापाशी
खाल्लेलं आहे, खाल्लेलं आहे.
म्हणून ढोल झालंय. बघा ना कसं आहे ते. खाली सोडा पप्पा त्याला एकदा.
<laughs> जाय तर
नाही.
कोण आणला बरणी?
ते काय आणायला लागलं ना ताई.
गेल. काय जाय, आणली का?
तर बघा, सगळ्यांनी लक्ष राहू द्या. या धामीन जातीचा साप आहे, पूर्णपणे बिनविषारी असतो, चावत नाही काही नाही, फक्त दिसायला एकदम मोठा होतो तो, चांगला हातासारखा जाड होतो, लांबीला पण सगळ्यात जास्त होतो, त्याच्यामुळे माणसं घाबरल्या जाते.
पंकज.
उंदीर आणि बेंडकी या दोन खाण्यासाठीच घराच्या आसपास येत राहतो. रात्री कधीच दिसला साप तर रात्री धामीन कधीच चालत नाही, फक्त दिवसात दिसते धामीन. नाहीतर तुम्ही म्हणता ना आता मी इझिली पकडला, रात्री पण एखादा दुसरा असला धामीनच आहे, जवळ जायचं नाही. रात्री कधीच धामीन येत नसते, फक्त दिवसात दिसते, एवढं ध्यानात राहू द्या. आणि मारू नका कधीच साप निघला तर, कुणाला तरी फोन करा, मी नाही कोणीतरी येऊन जाईल, मारत जाऊ नका. द्या इकडे.
दे.
मग काय होतं, ते चावतच नाही. झालं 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 झालं.
हम्म.
हे काय आहे? तिथे अजून एक आहे पप्पा ते.
हवा नसल्यावर जमतं का त्याला?
नाही, छिद्र पाडतो ना गाडीचे.